बातमी ती म्हणजे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी 2021 पासून त्यांच्या सोयाबीन पिकाच्या प्रलंबित विम्याच्या समस्येबाबत केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांना माहिती दिली होती. पंतप्रधान फसल बीमा योजनेअंतर्गत सुमारे 200 ते 225 कोटींचा प्रलंबित दावा एका आठवड्याच्या आत भरण्याचा आदेश आज विमा कंपनीला जारी करण्यात आला. या घडीची ही मोठी अपडेट आपण पाहतोय. या निर्णयाचा फायदा परभणी जिल्ह्यातील सुमारे 2 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. जवळपास 200 ते 225 कोटींचा दावा प्रलंबित होता आणि एक आठवड्याच्या आत तो दावा भरण्याचा आदेश आज विमा कंपनीला देण्यात आला आहे. अविनाश पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जात आहेत. अविनाश, काय नेमकी अपडेट्स आहेत? जवळपास विमा कंपनीला 200 ते 225 कोटींचा विमा त्याची भरपाई करण्याचे आदेश देण्यात आले.
निश्चितच विनोदजी, 2021 पासून ज्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेची रक्कम प्रलंबित होती ती आता परभणीतल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि खरोखरच ही आनंदाची बातमी त्यांच्यासाठी असणार आहे. या संदर्भात केंद्रीय कृषी खात्याने ही माहिती दिलेली आहे. शिवराज सिंग चौहान यांनी संबंधित कंपनींना एका आठवड्याच्या आत हे दावे, प्रलंबित जे दावे आहेत ते लवकरच निकाली काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत आणि सुमारे या 200 ते 225 कोटींचे हे दावे प्रलंबित असल्याची माहिती होती. आता त्या विमा कंपन्यांना ही एका आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी लागणार आहे. या निर्णयाचा फायदा नक्कीच परभणी जिल्ह्यातील सुमारे 2 लाख शेतकऱ्यांना होणार आहे आणि शेतकऱ्यांमध्ये खरोखरच 4 वर्षानंतर 2021 पासून, म्हणजे आता 2024 सुरू आहे, तर गेल्या 4 वर्षांपासून त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झालेली नव्हती. सोयाबीन पिकाच्या या प्रलंबित विम्याची रक्कम खात्यात जमा झाल्यानंतर शेतकऱ्यांना खरोखरच या बातमीचा आनंद होईल.
अगदी अविनाश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय की शेतकऱ्यांना जवळपास 2 लाख शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे आणि 200 ते 225 कोटी रुपये आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.